सावकाश दोन्ही हात छातीच्या मध्यस्थानी ठेवा. शिवशक्तीचे स्थान असलेले अनाहत चक्र आपल्या कल्पनेमधनं हिरव्या प्रकाशामध्ये शिवलिंगाला बघण्याचा प्रयत्न करायचा आहे. डोकं टेकून शिवलिंगाला साष्टांग प्रणिपात. शिवशक्तीचा आपण ध्यास घेतलेला आहे. कल्पनेमधून आज्ञाचक्रामधनं ह्या चक्रावर ओम काढा, यम काढा, चोकुरे काढा, हॉन्शा झाशोनेन काढा, सेहेकी काढा, जोनार काढा. मास्टरनी मास्टरचं चिन्ह ह्या चक्रावर काढायचंय. खोल श्वास घ्या, खोल श्वास सोडा. कल्पना करायची आहे. बेलाची चार पाने, प्रत्येकी तीन पान, अशी सगळा सगळी मिळून बारा पाने आपण शिवलिंगावर अर्पण केलेली आहेत. प्रत्येक पान खूप महत्त्वाचे. प्रत्येक पानामधून आपल्याला शिवशक्तीचे आशीर्वाद मिळत आहे. वायुतत्वरूपी श्री हनुमानजी यांना डोकं टेकून साष्टांग प्रणिपात. सक्षम वायुतत्वाद्वारे सक्षम हृदयामार्फत श्वसनाची प्रक्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. या ठिकाणी कार्यरत असलेला प्राणवायू, त्याचा उपप्राणनाग यांचे कार्य अगदी व्यवस्थित सुरू आहे. सगळा कफ दोष निघून गेलेला आहे. इथल्या प्रत्येक अवयवाची कार्यक्षमता वाढलेली आहे. खूप आभार मानायचे शिवशक्तीचे प्रत्येक क्षणाला या ब्रह्ममुहूर्तावर ओमद्वारे. अ.
ओम नमः शिवाय. साक्षात शिवशक्तीचे आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर आशीर्वाद मिळत आहेत. सावकाश दोन्ही हात डाव्या बाजूला ठेवा. कल्पनेमधून आपल्या हृदयाला बघण्याचा प्रयत्न करा. प्रत्येक श्वासावर नियंत्रण शिवशक्तीचे. प्रत्येक श्वासाचे खूप आभार, प्राणवायूचे खूप खूप आभार. फक्त चांगलेच विचार आपल्या मनामध्ये येत आहे. या चांगल्या विचारांचे खूप आभार मानायचे ओमद्वारे. सूक्ष्म हालचाली आपल्या अंतरंगामध्ये होत आहे. त्या सूक्ष्म हालचालींचे खूप खूप आभार. दिवसेंदिवस आपले मन अतिशय शांत होत आहे. सावकाश दोन्ही हात उजव्या बाजूला ठेवा. सक्षम दोन्ही फुफ्फुसांचे खूप आभार मानायचे ओमद्वारे.
दोन्ही फुफ्फुसांची कार्यक्षमता वाढलेली आहे या शिवशक्तीच्या आशीर्वादाने. सावकाश मणिपूर चक्रावर दोन्ही हात ठेवा. सक्षम अग्नितत्व, सक्षम पिंगळा नाडी यांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार, ज्याद्वारे आपल्या शरीराला उष्णता मिळत आहे, ज्यांच्यामुळे मिळत आहे ती ब्रह्मांडातील मोठी शक्ती सूर्यनारायण यांना डोकं टेकवून साष्टांग प्रणिपात. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. ओमद्वारे सक्षम अग्नितत्वाद्वारे पचन संस्था तिथे कार्यरत असलेला अपान वायू, त्याचा उपप्राण, क्रिकल यांची क्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. खूप आभार मानायचे इथल्या प्रत्येक सूक्ष्म अवयवांचे. सुंदर असा हिरवा प्रकाश आता मणिपूर चक्रावर पडलेला आहे. जणू शिवशक्तीचे आशीर्वाद भरभरून प्रत्येक अवयवाला मिळत आहे. खूप आभार मानायचे ओमद्वारे.
ओम नमः शिवाय. शिवशक्तीचे आशीर्वाद ह्या ब्रह्ममुहूर्तावर आपल्याला भरभरून मिळत आहेत. प्रत्येक क्षणाला शिवशक्तीचे खूप आभार मानायचे. सावकाश दोन्ही हात मणिपूर चक्रावर चक्रावरून स्वाधिष्ठान चक्रावर ठेवा. गंगा गोदावरी भागीरथी कृष्णा वेण्या तुंगभद्रा शरयू कालिंद्री नर्मदा. बघा पवित्र गंगा नद्या, नर्मदा नदी, या पवित्र नद्या संबंधित आहे शिवशक्तीशी. सुंदर हिरवा प्रकाश ह्या चक्रावर पडलेला आहे. सक्षम जलतत्व सक्षम किडण्यांद्वारे शरीरातील विसर्जन क्रिया समान वायू, अपान वायू, उपवायू, कुर्म यांचे काम अगदी व्यवस्थित सुरू आहे. चंद्रग्रहाशी संबंधित असलेले हे चक्र, चंद्रग्रह ज्याकडे बघून आपल्याला शांत वाटते, ज्याचा संबंध आहे जलतत्वाशी. चंद्रतत्व, चंद्रनाडी, डाव्या बाजूची नाकपुडी, ज्याद्वारे आपल्या शरीराला शीतलता मिळत आहे, त्या चंद्रनाडीचे, चंद्रग्रहाचे प्रत्येक क्षणाला आभार. दोन्ही सक्षम किडण्या अगदी व्यवस्थित काम करत आहे. सक्षम किडण्यांचे खूप खूप आभार मानायचे ओमद्वारे.
खूप आभार मानायचे सक्षम स्वाधिष्ठान चक्राचे. सावकाश दोन्ही हात मूलाधार चक्रावर ठेवा. पाठीचा कणा सगळ्यांनी ताठ ठेवायचा आहे. गुदद्वारला आत ओढून घ्यायचं आहे. जिथे तुम्हाला ताण जाणवतोय तिथे आहे आपले मूलाधार चक्र, शरीरातले अतिशय महत्त्वाचे चक्र. इथून सुरू झालेला आहे आपला कुंडलिनी जागृतीकडचा प्रवास. या चक्रावर अधिदेवता श्री गणेशा विराजमान झालेले आहेत. त्यांना डोकं टेकवून साष्टांग प्रणिपात. मूलाधार स्थितोऽसि नित्यम. पृथ्वी तत्वरूपी शिवशक्तीचे आशीर्वाद आपल्याला भरभरून मिळत आहेत. प्रत्येक क्षणाला पृथ्वी ग्रहाचे खूप आभार मानायचे. सक्षम पृथ्वी तत्वाद्वारे आपला आत्मविश्वास वाढलेला आहे, आपली निर्णय क्षमता वाढलेली आहे. या ब्रह्ममुहूर्तावर गणपती बाप्पांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. हिरव्या प्रकाशामध्ये या चक्राला बघण्याचा प्रयत्न करायचा आहे. पूर्ण शरीरभर कार्यरत असलेला व्यान वायू, त्याचा उपप्राण धनंजय यांचे कार्य अगदी व्यवस्थित सुरू आहे. प्रत्येक क्षणाला मूलाधार चक्रामधील प्रत्येक अवयवाचे खूप आभार मानायचे. ओमद्वारे.
पृथ्वी तत्वाशी संबंधित असलेला अस्थि धातू, त्याला बळकटी मिळालेली आहे. सावकाश दोन्ही हात दोन्ही पायांवर ठेवा. पायांच्या आतमध्ये असलेला प्रत्येक स्नायू, प्रत्येक पेशींना, प्रत्येक हाडांना आपण ऊर्जा देत आहोत. प्रत्येकाचे खूप आभार मानायचे ओमद्वारे. ओम नमः शिवाय. प्रत्येक क्षणाला शिवशक्तीचे खूप खूप आभार. वैश्विक शक्ती शिवशक्तीचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. दोन्ही हात दोन्ही गुडघ्यांवर ठेवा. कल्पनेमधून दोन्ही गुडघ्यांवर ओम काढा, यम काढा, वम काढा, चोकुरे काढा. खूप आभार मानायचे शिवशक्तीचे प्रत्येक क्षणाला ओमद्वारे. सक्षम दोन्ही पायांचे खूप आभार मानायचे. सावकाश दोन्ही हात तळपायांवर घ्या. कल्पनेमधून तळपायांवर ओम काढा, यम काढा, वम काढा.
जलतत्वरूपी पवित्र गंगा नदी, प्रयाग संगम, पवित्र रेवा नदी, नर्मदा नदी यांना डोकं टेकवून साष्टांग प्रणिपात. या पवित्र नद्यांमध्ये अशी शक्ती आहे की आपल्याकडनं कळत न कळत घडलेली कुकर्म त्यांना धुवून टाकण्याची शक्ती या पवित्र जलांमध्ये. आंतरिक शुद्धता, बाह्य शुद्धता या जलाद्वारे आपली होत आहे. खूप आभार मानायचे या पवित्र नद्यांचे, शरीरामध्ये असलेल्या सूक्ष्म जलतत्वाचे खूप आभार. ओमद्वारे. दोन्ही सक्षम पाय अगदी व्यवस्थित काम करत आहे. सावकाश दोन्ही हात विशुद्ध चक्रावर ठेवा. हिरव्या प्रकाशामध्ये विशुद्ध चक्राला बघण्याचा प्रयत्न करा. शिवशक्तीचे आशीर्वाद प्रत्येक अवयवाला आज मिळत आहे. विशुद्ध चक्रापासून वर कार्यरत असलेला उदान वायू, त्याचा उपप्राण देवव्रत देवदत्त वायू यांचे कार्य अगदी व्यवस्थित सुरू आहे. आपण जे काही अन्न ग्रहण करत आहोत त्याची शुद्धता होऊन ते पुढे जात आहे. आपल्या विचारांमध्ये आकाश तत्वरूपी शुद्धता आलेली आहे. त्याप्रमाणेच वागणे आणि त्याप्रमाणेच बोलणे. खूप आभार मानायचे शिवशक्तीचे. ओमद्वारे.
ओम नमः शिवाय. सावकाश दोन्ही हात मानेच्या मागच्या बाजूने ठेवा. पाठीच्या कण्याच्या आतमध्ये आहे महत्त्वाची नाडी, सुषुम्ना नाडी, जिच्यावर आता आहेत आपली सक्षम सातही चक्र. त्या सातही चक्रांना रोज आपण reiki देत आहोत. या सक्षम सातही चक्रांचे कार्य अगदी व्यवस्थित सुरू आहे. खूप आभार मानायचे ह्या चक्रांचे ओमद्वारे. सावकाश दोन्ही हात दोन्ही खांद्यांवर ठेवा. प्रत्येक कर्मांचा हिशोब इथे स्थित असलेले चित्रगुप्त लिहून ठेवत आहे. प्रत्येक कर्म आपण अतिशय विचारपूर्वक करत आहोत. चांगले विचार करणे हे पण एक चांगलं कर्म आहे. प्रत्येकाबद्दल सातत्याने चांगले विचार, त्याद्वारे या ब्रह्मांडीय शक्तीचे, शिवशक्तीचे आशीर्वाद आपल्याला भरभरून मिळत आहेत. खूप आभार मानायचे चित्रगुप्तांचे ओमद्वारे. सावकाश दोन्ही हात तुमच्या मनगटांवर ठेवा. सक्षम दोन्ही हातांचे खूप आभार मानायचेत ओमद्वारे.
सगळी चांगलीच कर्म आपल्या दोन्ही हातांनी घडत आहे. खूप आभार मानायचे चांगल्या कर्मांचे. सावकाश दोन्ही हात आज्ञाचक्रावर ठेवा. सुंदर हिरवा प्रकाश आज्ञाचक्रावर पडलेला आहे. जणू शिवशक्तीचा आशीर्वाद आपल्याला मिळत आहे. पवित्र आत्मा, पवित्र मनुष्य योनी, त्याद्वारे परमतत्वाशी, शिवतत्वाशी आपण एकरूप होत आहोत. प्रत्येक क्षणाला शिवतत्वाचे खूप आभार मानायचे. सगळ्या reiki गुरूंचे खूप आभार. आध्यात्मिक गुरु दत्तगुरु माऊली यांना डोकं टेकून साष्टांग प्रणिपात. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार. ओमद्वारे. अ शिवशक्तीचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहे. दोन्ही हात दोन्ही कानांवर ठेवा. चांगले स्तोत्र, चांगले मंत्र आपण ऐकत आहोत. सक्षम श्रवणशक्तीचे खूप आभार मानायचे ओमद्वारे. ओम नमः शिवाय. सावकाश दोन्ही हात सहस्त्रहार चक्रावर ठेवा. सहस्त्रहार चक्र परमतत्वाचे स्थान. हिरवा प्रकाश या चक्रावर पडलेला आहे. शिवशक्तीशी आपण एकरूप झालेलो आहोत. खूप आभार मानायचे शिवशक्तीचे ओमद्वारे.
सावकाश दोन्ही मेंदूंवर हात ठेवा. तीक्ष्ण बुद्धिमत्तेचे खूप आभार मानायचे. कल्पनेमधून दोन्ही मेंदूंवर ओम काढा, यम काढा, वम काढा, रेकीची चिन्ह काढा. खूप आभार मानायचे सक्षम दोन्ही मेंदूंचे. ओम नमः शिवाय. या ब्रह्ममुहूर्तावर शिवशक्तीचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. आपल्याला आणि आपल्यासोबत इतरांना हे आशीर्वाद मिळत आहे आणि सगळ्यांचे कल्याण होत आहे. प्रत्येक क्षणाला या शिवशक्तीचे खूप आभार. श्वास घ्या, श्वासाला रोखा आणि मग ओमचं उच्चारण करा. अ.